चला.
हो, या लवकर. मग येताना आपण व्हिडिओ बनवू.
एक से बडकर एक. चला या आतमध्ये चला.
सुरुवातीपासून एंट्री घ्यायची. समूने घातली बाई. मोबाईल मध्ये 2-3 वेळा. हा, या मावशी. 3-4 वेळा.
कोणी कोणी तुम्ही घातल्या का नाही नवारी? फसवलं का आम्हाला?
या चौकी अशा चालल्या.
वाघमोडे ताई कुठे? वाघमोडे ताई. फक्त यांच्यासाठी ना, फक्त समगीर ताईंसाठी आम्ही साड्या आणि एवढा मेकअप केलाय माहिती का? का तर त्यांचं 2 दिवसापासून चाललं होतं.
कसं आहे, वेगळं काहीतरी हो. एकदा ब्लॅक साड्या बघा घातलेल्या आपण गेल्याच्या गेल्या वर्षी, छान वाटत होत्या.
पण यांनी दोघींनी फसवलं.
चौघींनी.
की आम्हाला नाही येत घालता.
घालताय का? अहो, नुसता पदर घ्यायचा.
वाघोडे
वाघमोडे ताई तर काय
ती कुणी घातली अशी?
रेडीमेड आहे, रेडीमेड. भाऊंनी लगेच आणली माहिती का घालायची म्हणून.
हो का?
हम्म.
वर झाली ती खाली घ्या ना थोडी इकडून.
तुम्ही नाही घातली, दुसऱ्या नावळा.
वर झाली.
लोक काय लगेच.
खरंच बाहेर आणली का? मोबाईल घ्या. काढला का दादा फोटो?
काढला. अरे थांब, मी काढ. जा, तू काढ.
नाही, तुला नाही येणार.
तू पकड वेदिका.
हा मोबाईल पकड वेदिका, नीट पकड. आपण इकडे एका साईडला उभी राहा, सगळ्यांचं दिसेल.
वेदिका, इकडून नाही चांगला येणार फोटो, तिकडून काढ.
तिकडून काढा.
तिकडून तिकडून. कॅमेरावर हात ठेवू नको.
आता उद्या सकाळी हेच बघायचंय आम्हाला.
2 दिवस बघायचं, एका दिवशी
तेच ना. नाही नाही, एक दिवस तुमचं, एक दिवस त्यांचं, एक दिवस यांचं.
एवढीच मज्जा आहे बाकी काय.
1 मिनिट पर्यंत.
हे पण संगीताईमुळे नटलं नाही तर कोण नटायचं एवढं.
अहो, म्हणलं वेगळं काय.
आपण कधी गेल्या वर्षी म्हणलो होतो अशा नऊवारी साड्या घालायच्या, फोटो काढायचे. आज योग आला त्याला.
तेव्हा आता तिकडे त्यांचं चालू
अजून आहे 1-2 महिने आहेत अजून.
बाळा फोटो काढ.
तिकडे
आता ते
या आता,
आता काढ, आता काढ.
क्लासला शिकवायला चाललाय तिकडं, लवाळीला 15-20 दिवस आहे वाटतं तिकडे.
लय छान.
ये इकडे आता.
तिथं जायला लागतंय म्हटलं.
इकडून चांगले तो इकडून पण.
बघा ते. हा.
आता एक तास
लय जवळून नाही होणार ना.
एकमेकीला पाठवायचं. त्याचं ह्याच आहे अकाउंट.
चांगलं काय?
3-4.
काय आल्या मावशी नेसवली असेल तुम्हाला.
या.
केलं असेल.
हा, काय भारी दिसते नऊवारी तुमची पण. एवढं त्या बाईनी 2 दिवस झाले बाई जीव तोडून सांगते.
त्यांनी पण नाही.
बस.
चला तिथं जागा आहे.
या इकडे.
आजच्या लोकांची चावी भेटली नसेल.
अगं हळदी कुंकाला आले बाहेर.
काय करतात पोरं?
हा.
बसू का आपण तिघी?
हो.
बसलाय का?